गेली मी पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेलं तर पी एस आयनं मी शिकायत घेत नाही. जाय म्हणला मर याला दवाखान्यात शेरीफ आहे. दवाखान्यात शेरीफ झाले गावातल्या. तर दवाखान्यातून अं, मला अं, कार्ड यानं पोलीस सकाळ पोलीसची गाडी आली. एक मुंडे म्हणून पोलीस त्यानं एक मला लई त्रास दिला. इथं काय म्हणला तो दवाखान्यात, चल म्हणला तुझी जागा कुठं आहे आणि कुठं पाळले तुला ती. मग इथं आणलं मला, काय नाही मला इथे शे मी म्हणलं साहेब मी कुठे राहू आता, तिकडे रोडावर मर म्हणला, रोडावर मर. मला अं, मुंडे पोलिसाने एक त्रास दिला आणि मला जमादार म्हणून आहे राठोड, त्याने एक मला दोन तीन वेळा लई त्रास दिला, पैसे मागू लागला. म्हणला मला पैसे दे, मी हे करतो त्याला थोपितो. आता कुठून देऊ साहेब, मी निराधार आहे, पंच्याहत्तर म वर्षाची मी महिला आहे, मला कोणी नाही माझ्या पाठीमागं, माझ्या घरात कोणी नाही, मी निराधार आहे, मी निराधारवर जगत आहे, मी कोपनावर सरकारच्या याच्यावर, माझ्या पाठीमागं कोणी नाही.
प्रतिनिधी. महाराष्ट्रामध्ये सध्या चाललंय तरी काय असं उद्विग्नपणे व खेदजनकपणे म्हणण्याची वेळ आलेली आहे. पूर्णा तालुक्यातील कंठेश्वर येथील शहात्तर वर्षे वय असलेल्या निराधार महिलेला मारहाण करीत तिच्या राहत्याच घराची नव्हे तर आयुष्याची राखरांगोळी करण्यात आलेली आहे. कंठेश्वर येथील कौशल्याबाई माणिकराव कदम ह्या मागील बऱ्याच वर्षापासून कंठेश्वर येथे राहतात. त्या निराधार असून शासनाच्या निराधार योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या तुटपुंज्या आधारावरच आपला उदरनिर्वाह चालवतात. त्या न्याय मिळण्याच्या अपेक्षेने चुडावा येथील पोलीस स्टेशन गेले असता उलटपक्षी त्यांनाच पोलीस उपनिरीक्षकांनी जाय दवाखान्यात मर असं म्हणत अक्षरशः हाकलून लावत त्यांची तक्रार देखील घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच श्री मुंडे व जमादार राठोड यांनीही त्रास दिला, तसेच पैशाची मागणी केली असं त्या म्हणतात. कित्येक दिवस महिने तहसील, पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय, शेवटी पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे तक्रार केल्यानंतर सरते व शेवटी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कान टोचल्यानंतर चुडावा पोलीस स्टेशन येथे संशयित आणि अनोळखी व्यक्ती माधव आनंदराव कदम, भागीरथी माधव कदम, लक्ष्मीबाई पांडुरंग कदम, सारिका सूर्यकांत कदम, गोपाळ पांडुरंग कदम, सूर्यकांत आनंदराव कदम, पांडुरंग आनंदराव कदम, मुकुंद मान माधव कदम या आठ संशयित इसमावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न तीन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. एका निराधार वृद्ध महिलेवर राजरोसपणे अन्याय होतो व न्याय मिळवण्यासाठी साधी तक्रार देखील दाखल करून घेण्यासाठी तिला महिनोमहिने झगडावं लागतं. ही आपल्यासाठी यापेक्षा मोठी शरमेची बाब ती दुसरी कोणती असावी. असो, आता तरी या निराधार महिलेला न्याय मिळणार की नाही आणि बरबटलेल्या व्यवस्थेला जाग येत दोषी शासकीय कर्मचाऱ्यावर काय कारवाई होणार असा प्रश्न अधांतरीच राहतो. मराठा टाइम्सचे प्रतिनिधी विशाल शिंदे यांनी या निराधार महिलेशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
जय शिवराय. मी विशाल शिंदे, मराठा टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
महाराष्ट्रात सध्या चाललंय तरी काय असं म्हणायची वेळ आलेली आहे. पूर्णा तालुक्यातील कंठेश्वर येथील शहात्तर वर्षीय आजी यांना मारहाण करून त्यांच्याच घराची नासधूस केलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. आजी, नाव सांगा तुमचं.
कौशल्याबाई मानेजी कदम.
अं, काय प्रकार झाला होता तुमच्यासोबत?
मला मी इथं राहत होते, तर त्यानं मला येऊन एकदम लगे घराच्या बाहेर काढलं आणि सगळ्या पा सामान आणले, कुदळी खोरे, मला घराच्या बाहेर काढून घर पाडायला सुरू केलं. मला इथं पाळलं आडवं, तीन बायाने आणि पाच गड्याने मला आडवं मुक्का मार दिला. मला सुधरला, मला कोणी सोडविलं नाही. मग एक बाई आली, तिची म्हणजे सोडा मला. पुन्हा सकाळ गेली मी पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेलं तर पी एस आयनं मी शिकायत घेत नाही, जाय म्हणला मर याला दवाखान्यात शेरीफ आहे. दवाखान्यात शेरीफ झाले गावातल्या. तर दवाखान्यातून मला काढलं यानं पोलीस, सकाळ पोलीसची गाडी आली. एक मुंडे म्हणून पोलीस त्यानं एक मला लई त्रास दिला. इथं काय म्हणला तो दवाखान्यात, चल म्हणला तुझी जागा कुठं आहे आणि कुठं पाळले तुला ती. मग इथं आणलं मला, काय नाही मला इथे शे. मी म्हणलं साहेब मी कुठं राहू आता? तिकडे रोडावर मर म्हणला, रोडावर मर. मला मुंडे पोलिसाने एक त्रास दिला. आणि मला जमादार म्हणून आहे राठोड, त्याने एक मला दोन तीन वेळा लई त्रास दिला, पैसे मागू लागला. म्हणला मला पैसे दे, मी हे करतो त्याला थोपितो. आता कुठून देऊ साहेब, मी निराधार आहे, पंच्याहत्तर म वर्षाची मी महिला आहे, मला कोणी नाही माझ्या पाठीमागं, माझ्या घरात कोणी नाही, मी निराधार आहे, मी निराधारवर जगत आहे. मी कोपनावर सरकारच्या याच्यावर, माझ्या पाठीमागं कोणी नाही. मग तीस बाई पन्नासचा प्लॉट आहे, दहा बाय मीटर आहे, दहा बाय मीटरचा प्लॉट आहे माझा. माझा सगळा पाडून टाकला. दोन तीन खोल्या होत्या बांधल्या होत्या तेव्हा अशात गरिबीत. हो गेली नाही हो मी आता.
ही दिली होतीत का तुम्ही?
ती मला न काहीतरी त्यानं हे केलं, बनविलं मला, बोलिलं तिथं तुला खोलीत येणार आहे, तुला काही पैसेच येणार आहेत. मग काहीतरी अंगठी घेतलीच काय, तुम्हाला शिक्षण नाही, असं आहे, शिक्षण नाही मला. मग असं यानं प्रकार केला आहे बघा. या ते काही मला माहीतच नाही कशासाठी घेतली आणि काय घेतली ते. मला नेलं तर तुला घरकुल येत, तुला काय ते पैसे मिळणार काय ते, हे हाणून मला गफलत हाणून लबाडी बोलून. आता मला नाही शिक्षण. हां
म्हणजे तहसीलदारांना तुम्ही जानेवारी महिन्यात अर्ज दिला होता, पण एफ I R मात्र आत्ता मे महिन्यात दाखल झाली.
हां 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 जला जानेवारी हां हां दाखल झाली. हां, जानेवारी महिन्यामध्ये ती जा मग दखल पोलीस स्टेशनने घेतली नाही आणि तहसीलला गेला अर्ज म्या, तर अजून त्याचं काय आलं ना. मग मी गेली एस पीकडं, मग हे करून मला त्रास दिल्यावर मग एस पीनं हे केल्यावर मग आता एक मे दोन ते तीन मेला आता मग दाखल घेतली.
प पोलीसनं. हां.
पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे गेल्यानंतर दिनांक तीन मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हां. हां. हां.
आता या प्रकरणामध्ये पुढील तपास कुठल्या दिशेने जातो, काय होतो हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, परभणी.